नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 6 भूमिती उपघटक 7 सपाट पृष्ठभाग व वक्र पृष्ठभाग व्यवसाय. प्रश्न पहिला, फुटबॉलच्या चेंडूचा पृष्ठभाग टिंबटिंब असतो. विद्यार्थी मित्रांनो, सपाट पृष्ठभाग आणि वक्र पृष्ठभाग या टॉपिकमध्ये आपल्याला दोन पृष्ठभागांचा विचार करायचा आहे. यामध्ये सपाट पृष्ठभाग आणि वक्र पृष्ठभाग. आता ठोकळ्याचा जो पृष्ठभाग असतो तो असतो सपाट, किंवा टेबलचा जो पृष्ठभाग असतो तो असतो सपाट, फळ्याचा पृष्ठभाग सपाट असतो आणि वक्र पृष्ठभाग यामध्ये डब्याचा, मित्रांनो जो डबा असतो गोल डब्याच्या बाजूचा जो पृष्ठभाग असतो तो असतो वक्र पृष्ठभाग. चेंडूचा पृष्ठभाग सुद्धा वक्र पृष्ठभाग असतो. आपल्याला प्रश्न विचारलाय फुटबॉलच्या चेंडूचा पृष्ठभाग, मग चेंडू कोणता पण असू द्या, चेंडू गोलच असतो आणि त्या गोल चेंडूचा पृष्ठभाग मित्रांनो वक्र असतो. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 वक्र. प्रश्न नंबर 2, टेबलाचा पृष्ठभाग टिंबटिंब असतो. मित्रांनो, टेबलाचा पृष्ठभाग हा सपाट असतो, म्हणून तर आपण टेबलवर अभ्यास करू शकतो, म्हणून तर आपण टेबलवर व्हिडिओ बनवू शकतो, म्हणून तर आपण टेबलवर मित्रांनो जेवण करू शकतो, कारण की टेबलाचा पृष्ठभाग हा सपाट असतो. आता टेबलाचा पृष्ठभाग जर वक्र असता, असा घरंगळणारा असता, तर मित्रांनो आपण टेबलवरती अभ्यास करू शकलो असतो का? नाही. टेबलाचा पृष्ठभाग हा सपाट असतो, म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सपाट. प्रश्न नंबर 3, पुस्तकाचा पृष्ठभाग टिंबटिंब असतो. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकाचा पृष्ठभाग सपाट असतो. चेंडूचा पृष्ठभाग वक्र असतो. मित्रांनो, चेंडू जसा घरंगळतो तसं पुस्तक घरंगळेल का? तर नाही. पुस्तकाचा पृष्ठभाग हा सपाट असतो, म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सपाट. प्रश्न नंबर 4, फळ्याचा पृष्ठभाग टिंबटिंब असतो. विद्यार्थी मित्रांनो, फळ्याचा पृष्ठभाग हा सपाट असतो, म्हणून आपल्याला फळ्यावरती लिहिता येतं. आपण बघूयात पर्याय क्रमांक 1 उभा, फळ्याचा पृष्ठभाग उभा असतो का, तिरका असतो का, वक्र असतो का? तर नाही, फळ्याचा पृष्ठभाग हा सपाट असतो, म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सपाट. प्रश्न नंबर 5, ग्लासचा पृष्ठभाग टिंबटिंब असतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे चेंडूचा पृष्ठभाग वक्र असतो त्याचप्रमाणे ग्लासचा पृष्ठभाग सुद्धा काय असतो, वक्र असतो. ग्लासच्या बाजूचा, वरचा आणि खालचा नव्हे तर ग्लासच्या बाजूचा जो पृष्ठभाग असतो तो कसा असतो, वक्र असतो. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वक्र.
प्रश्न नंबर 6, पृथ्वीच्या गोलाचा पृष्ठभाग टिंबटिंब असतो. विद्यार्थी मित्रांनो, जसा चेंडूचा पृष्ठभाग वक्र असतो त्याप्रमाणे पृथ्वीचा जो गोल असतो त्या गोलाचा पृष्ठभाग सुद्धा वक्र असतो. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वक्र. प्रश्न नंबर 7, डस्टरचा पृष्ठभाग टिंबटिंब असतो. विद्यार्थी मित्रांनो, डस्टरचा पृष्ठभाग हा सपाट असतो, म्हणूनच आपण फळ्यावर जे लिहिले ते पुसण्यासाठी आपण डस्टरचा वापर करतो, कारण की तो पृष्ठभाग जर वक्र असता तर आपल्याला फळा व्यवस्थित पुसता आला नसता, म्हणून डस्टरचा पृष्ठभाग हा सपाट असतो. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सपाट. प्रश्न नंबर 8, खालीलपैकी कोणत्या वस्तूचा पृष्ठभाग सपाट असतो? मित्रांनो, सपाट पृष्ठभाग आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक अ आहे फुटबॉलचा चेंडू. मित्रांनो, फुटबॉलच्या चेंडूचा पृष्ठभाग हा वक्र असतो. पुस्तकाचा पृष्ठभाग हा सपाट असतो. पर्याय क्रमांक क आहे फळा, फळ्याचा पृष्ठभाग सुद्धा सपाट असतो. पर्याय क्रमांक ड आहे पृथ्वी गोल. मित्रांनो, पृथ्वीच्या गोलाचा पृष्ठभाग हा वक्र असतो. मग सपाट पृष्ठभाग पुस्तक आणि फळ्याचा असतो. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 फक्त ब आणि क योग्य. प्रश्न नंबर 9, खालीलपैकी किती वस्तूंचा पृष्ठभाग वक्र आहे? मित्रांनो, वक्र पृष्ठभाग, जसा चेंडूचा पृष्ठभाग वक्र असतो असा वक्र पृष्ठभाग कोणत्या वस्तूंचा आहे किंवा किती वस्तूंचा आहे? आता वहीचा पृष्ठभाग सपाट असतो, मोबाईलचा पृष्ठभाग सुद्धा सपाट असतो, टेबलाचा पृष्ठभाग सपाट असतो, मेणबत्ती, विद्यार्थी मित्रांनो मेणबत्तीचा जो पृष्ठभाग आहे तो आहे वक्र पृष्ठभाग. फक्त मेणबत्तीचाच पृष्ठभाग हा वक्र आहे. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1, एकाच वस्तूचा पृष्ठभाग हा वक्र आहे. प्रश्न नंबर 9 मध्ये. प्रश्न नंबर 10, चित्रातील वस्तूचा पृष्ठभाग कसा आहे? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला चित्रामध्ये काय दिसतंय तर एक काडीच पेटी दिसते आणि या काडीच पेटीचा जो पृष्ठभाग आहे तो कसा आहे? पर्याय क्रमांक अ वक्र, पर्याय क्रमांक ब तिरपा, पर्याय क्रमांक क सपाट आणि पर्याय क्रमांक ड टोकदार. मित्रांनो, यातला चित्रातील वस्तूचा पृष्ठभाग कोणता आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी सपाट पृष्ठभाग व वक्र पृष्ठभाग हा टॉपिक या ठिकाणी संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.